न्यायालयानं जरांगेंना आदेश दिलेले आहेत. न्यायालयाच्या विरोधात वक्तव्य नकोत असं न्यायालयानं म्हटलंय. न्यायालयानं जरांगेंना दम भरलाय. पुणे न्यायालयाने हा दम भरलाय. तसंच जरांगेंच्या हजेरीनंतर न्यायालयाकडून त्यांचं अटक वॉरंट रद्द करण्यात आलंय. जरांगे यांच्या विरोधात अटक वॉरंट काढलं होतं. त्यानंतर जरांगे न्यायालयात हजर झाले. न्यायालयात हजर झाल्यानंतर त्यांचं अटक वॉरंट रद्द केलं गेलंय. मात्र न्यायालयानं यावेळेस जरांगे यांना दम भरलेला आहे. न्यायालयाच्या विरोधात वक्तव्य नकोत, न्यायालयाविरोधात कोणतेही वक्तव्य करू नका असं पुणे न्यायालयानं म्हटलेलं आहे. एका फसवणुकीसंदर्भात त्यांच्याबाबत अटक वॉरंट निघालं होतं. त्यानंतर ते न्यायालयात हजर राहिले आणि त्यानंतर यावेळेस त्यांचं अटक वॉरंट रद्द झालं. मात्र यावेळेस न्यायालयानं जरांगेंना न्यायालयाच्या विरोधात भूमिका मांडू नका, काहीही बोलू नका असा आदेश दिलाय.